नमस्कार, मोहोळ टाइम्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर <clears throat> विविध पक्षाकडून अलीकडेच पक्षबांधणी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात नवीन पदं त्या ठिकाणी पदनियुक्ती झालेली आहेत आणि त्याच अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोलापूर जिल्हा युती अध्यक्ष वृषालीताई पाटील आपल्यासोबत आहेत. नवीन जबाबदारीकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
एक नवीन जबाबदारी माझ्यावर आली आहे. तर आम्ही आता युवती संघटन करतोय. अगदी ग्रामीण आणि शहर ह्या दोन्हीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचं काम एक प्रचंड प्रमाणात आपण प्रत्येक घराच्या तळागाळापर्यंत जाऊन येऊन आपल्या पक्षाची संघटना वाढवण्याचं काम करतोय. जसं की आपण मधमाशांचा पोळा म्हणतोय, त्या पोळ्यामध्ये एक एक मधमाशी येऊन असं मधाचा गोडवा निर्माण होतो, तसं आम्ही आता युवतींना संघटन करून या सोलापूर जिल्ह्यामध्ये मधाचा एक छानसा गोडवा निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय.
राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट पडलेले आहेत, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कमकुवत झालेली आहे किंवा नवीन आव्हाने आलेली आहेत असं वाटते का तुम्हाला?
नवीन आव्हाने म्हणजे एक राजकीय नवी चेहरे भेटले आहेत, तर प्रत्येकाची अशी अपेक्षा आहे की प्रत्येकाची म्हणजे आपल्या ज्या ज्या आपण बघतोय तालुकास्तरीय असतील, राज्यस्तरीय असतील, तर तिथे आपण बघतो की नवीन गट झाल्यापासून प्रचंड माणसांची कामे आम्ही पक्षातले जे कोणी पदाधिकारी असू दे, आमचे उच्च उच्च असणारे पदाधिकारी असू दे, आम्ही त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचवण्याचं काम करतो. आणि आमच्यासमोर एक नवीन आव्हान आलं आहे की आम्हाला ही लढाई जिंकायची आहे.
निश्चितपणे आपल्यासोबत होते राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा युती अध्यक्ष वृषालीताई पाटील. त्यांनी नवीन आव्हानाला कशा पद्धतीने सामोरं जाऊ याबद्दल सविस्तरपणे सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन वैभवसह विजय पुजारी, मोहोळ टाइम्स, बेगमपूर.